नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा म्हणता दादा तुम्हाला सांगू, असं काही बोलू नका. तो मी माझं सुख दुःख सगळं साईडला ठेवलं आहे माझ्या परिवारासाठी. माझे स्वप्न सगळं साईडला ठेवून माझा परिवार खूप व्यवस्थित चालवते मी. की माझे घरातले माणसं माझ्यापासून दुखले नाही पाहिजेत, की माझ्यापासून कोणची दुःख लागलं नाही पाहिजे, त्यांना त्रास नाही झाला पाहिजे, की माझ्या तोंडातून कधी उलट शब्द नाही निघाला पाहिजे त्यांच्यासाठी. त्याची खूप काळजी घेते. तुम्ही असं काही बोलू नका. हां, मला शिवी देऊन तर बोलता येत नाही तुम्हाला. हां, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे येतं म्हणून मला तुम्हाला म्हणजे जास्त बोलता पण येत नाही. सगळे स्वप्न साईडला ठेवलेत मी आणि फक्त माझा परिवार न परिवारच बघते फक्त. माझा नवरा, मुलं, सासू सासरे, आणि मनापासून त्यांचं ध्यान देते त्यांना मी. मनापासून सगळं करते त्यांचं मी. एकही दिवस त्यांना सोडून कुठं जात नाही मी. एकही दिवस कुठं जाणार, काहीच नाही, कोणी आई नाही, बाप नाही, कोण नाही, कुठं जाणार तरी कुठं. पण त्यांची काळजी व्यवस्थित घेते मी. हां, चुकीची कमेंट केली तुम्ही. आणि हे शिवी देऊन बोलण्यात फायदा नाही ना तुम्हाला, की तो असा बोलला आणि तू तसा बोलला, हे फायदा नाही. तुम्ही मला वाईट बोलणार, मी तुम्हाला वाईट बोलणार आणि तुमच्या माझ्यात फरकच काय राहिला मग. त्याच्यामुळे तुम्हाला समजून सांगते मी. खूप व्यवस्थित माझ्या परिवाराची काळजी घेते मी. आणि तसे घरातले माणसं आहेत पण माझ्या की मला सपोर्ट करणारे. तुम्ही पण आहेत ना, तुम्ही पण सपोर्ट करतातच ना, असं थोडी आहे. एक दुसऱ्याचा सपोर्ट लागतोच माणसाला. कुणी पण असो, श्रीमंत असो या गरीब असो, सपोर्टाशिवाय हा संसार चालत नाही आहे. आणि हा माझे व्हिडिओ ना घरातलं संसार हे ह्याच्याबद्दलच असते. तर मी इकडचं तिकडचा कुटाणा सांगत नाही. हे असं बोललं आणि ते तसं बोललं आणि त्याला शिव्या दे, ह्याला शिव्या दे, हे कधी मी सांगायला जात नाही. नाही आवडलं मला, नाही कोणी व्यवस्थित बोललं तर मी ना थोडा दिवस बघन चांगलं कमेंट येतात का खराब, मी ब्लॉक करून टाकते सीधा. कोणाला राग येऊ नाही तर काय हो, सीधा ब्लॉक करून टाकते. डोक्याला टेन्शनच घ्यायला नको. टेन्शन येतं या अशा कमेंटचं, फुकटमध्ये टेन्शन येतं बिनकामाने, काही कारण पण नसतं त्याला. तुम्ही बघतात व्हिडिओ, करतात कमेंट काही पण. माझ्या परिवाराबद्दल काय माहिती तुम्हाला? काहीच माहीत नाही हो दादा माझ्या परिवाराबद्दल, आणि माझ्याबद्दल पण तुम्हाला काही माहिती नाही. खरं आहे की नाही? खरं बोलते की नाही मी? काहीच माहीत नाही माझ्याबद्दल तुम्हाला. तुम्ही जास्त ओळखत पण नाही. तुम्ही आता आता म्हणजे मी बघते तुम्हाला. हां, बोलायचं तर व्यवस्थित बोलायचं.
आपल्याला तोंड दिलं देवाने चांगलं बोलण्यासाठी, तर चांगलाच वापर करायचा त्याचा. खरं आहे की नाही? आज मी तुमचं नाव घेऊन तुम्हाला शिव्या देईन, तुम्ही काच मला असे बोलले, काच असं म्हटले तुम्ही, त्यात काय अर्थच नाही ना. आईबापाचे शिकवण आहे, तुमचं शिक्षण झालं आहे, आईबापांनी चांगले संस्कार केले असते ना तुमच्यावरती, तुम्ही त्यांची कशाला बदनामी करता? व्हिडिओ माझे असेच असणार, साधे साधेच व्हिडिओ असणार माझे पहिल्यापासून. त्याच्यासाठी मला खूप मनाला लागली ते कमेंट तुमची. तुम्ही कमेंट केली ना, मी डिलीट मारली, पण मला खराब वाटले ते. तुम्ही कि किती घाण कमेंट केली ते, एकदम असं मी किती उशीर त्या तशा त्या कमेंटचा विचार करत बसले होते, बाई या माणसाने असं कसं काय मला विचारलं म्हणून. चालन बोलले असले तर राग नका येऊ देऊ, पण सांभाळून बोलत जा, बोलायचं कधी तर.